श्री स्वामी समर्थ. मी स्मिता तुमच्या सगळ्यांचे स्मिता ऑकल्टमध्ये स्वागत करते. आज आपण एकोणतीस जानेवारीला येणारी पौष महिन्यातील मौनी अमावस्या याबद्दल माहिती पाहणार आहोत. ही पौष महिन्यातील अतिशय उत्तम अशी आणि आध्यात्मिक दृष्टीने फलदायी असणारी ही मौनी अमावस्या येत आहे. आणि या अमावस्याचे फायदे काय आहे आहे या अमावस्येच्या दिवशी आपण काय काय केल्याने आपल्याला काय पुण्य मिळते, त्याचप्रमाणे स्नानाचे, दानाचे आणि या दिवशी केलेल्या उपायाचे आपल्याला दुप्पट फळ मिळत असते, याबद्दल हा सविस्तर असा व्हिडिओ होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. अजूनपर्यंत तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. तर बघा, मौनी अमावस्या ही एकोणतीस जानेवारीला येत आहे. मौनी अमावस्या तिच्या नावामध्येच मौन आहे, म्हणजे या दिवशी आपल्याला जर आपण मौन ठेवलं तर आपल्यासाठी ते अतिशय फलदायी असणार आहे. आपल्या शारीरिक मानसिक आरोग्यासाठी हे मौन अतिशय लाभदायक ठरणार आहे असं धर्मग्रंथामध्ये सांगितलं आहे. असं सांगितलं जातं की या दिवशी जे आपण उपाय करतो, आर्थिक प्राप्तीसाठी करतो किंवा शारीरिक मानसिक आजारासाठी करत असतो, ते उता उपाय देखील अगदी दुप्पट फळ देणारे असतात. तर यामध्ये कोणते उपाय आपण केले पाहिजे? प्रथमतः ही मौनी अमावस्येला सिद्धियोग हा सुरू झाला आहे. ज्योतिषशास्त्रानुसार या सिद्धियोगाला जर आपण स्नान आणि दान केले तर त्याचं पुण्य हे दुप्पट आपल्याला लाभत असतं. स्नानाचं खूप मोठं पुण्य आहे. ज्याप्रमाणे आपण अमावस्येला इतर वेळेस देखील स्नान करतो, तर पौष महिन्यातील या अमावस्येला स्नानाचे अधिक म्हणजे दुप्पट असे महत्त्व सांगितले गेलेले आहे. या दिवशी जर तुम्ही जवळच्या पवित्र नदीमध्ये स्नान केले तर ते आपल्याला आपल्या आरोग्यासाठी, धनप्राप्तीसाठी आणि इतरही गोष्टीसाठी फलदायी ठरणारे आहे. त्याचप्रमाणे या दिवशी आपण स्नानाबरोबरच दान देखील केले पाहिजे. दान म्हणजे गरजूंना, वंचित लोकांना आपण जर या दिवशी तिळाचे दान केले किंवा इतर कोणत्याही गोष्टीचे दान केले तर ते आपल्यासाठी चांगले राहणार आहे. स्नानादानानंतर आपण बघूया की या दिवशी आपण आपल्या पितरांसाठी सुद्धा जर काही सेवा केली, पितरांच्या आत्म्यांच्या तृ तृप्तीसाठी किंवा पितरांच्या शांततेसाठी जर आपण घरामध्ये पितृतर्पण केलं, पितृंसाठी काही आपण ब इतरांना भोजन दिलं, त्यांच्या नावाने जर आपण हिरण्यदान केलं, ब्राह्मणाला आपण दान केलं तर या गोष्टीचं देखील दुप्पट प्रमाणात फळ सांगितलं गेलं आहे. या दिवशी केलेल्या दानामुळे आपले पितर तृप्त होतात आणि त्यांना शांती लाभते आणि जर त्यांना शांती लाभली तर आपल्या घरामध्ये देखील सौख्य नांदत असते. त्यामुळे या दिवशी पितृ तर्पण, पितृपूजा या गोष्टीला अत्यंत असं महत्त्व दिलेलं आहे. त्याचप्रमाणे आपण या दिवशी जर आपल्याला इच्छा असेल तर आपण आर्थिक प्रगतीसाठी देखील काही उपाय करू शकतात. त्यामधील काही उपाय मी तुम्हाला सांगते. तर ज्योतिषशास्त्राच्या नुसार जर आपण या दिवशी मौनी अमावस्येच्या दिवशी आपण श्रीयंत्राचं पूजन केलं किंवा श्रीयंत्र स्थापन केलं तर ते अतिशय आपल्याला फलदायी असणार आहे. त्याचप्रमाणे आपण श्रीयंत्राची पूजा करून श्रीसूक्त किंवा कनकधारा स्तोत्र आपण म्हटलं तर ते आर्थिक प्राप्ती आपल्याला जास्त दुप्पट प्रमाणात यामुळे लाभू शकते असं सांगितलं जातं. त्याचप्रमाणे या दिवशी आपण जर जाड्या मिठावर म्हणजे जे खडं मीठ असतं त्याच्यावर जर तुपाचा दिवा लावला, त्यामध्ये एक पांढरी कवडी टाकली, ईशान्य दिशेला हा दिवा लावायचा आहे, याचं सुद्धा अतिशय महत्त्व सांगितलेलं आहे. हा दिवा आपल्याला मौनी अमावस्येच्या दिवशी सकाळी सायंकाळी तुम्ही लावू शकतात. त्याचप्रमाणे आर्थिक प्राप्ती, आर्थिक भरभराट आपली व्हावी यासाठी सुद्धा आपण आणखीन तिळाचे दान देखील देऊ शकतो. तिळा तीळ हे वंचित लोकांना काळे तिळाचं दान देखील देऊ शकतो. जे कोणी गरजू आहे, वंचित लोक आहे त्यांना आपण काळे तिळाचं दान देऊ शकतो. त्याचप्रमाणे आपण कुबेर महाराजांचं यंत्र जे असतं, कुबेर यंत्र, त्याचं देखील पूजन या दिवशी केलं तर चांगलं आहे. आणि त्या मंत्राचा जप एकशे आठ वेळेस केला, कुबेर मंत्राचा जप ओम श्रीम रीम शिम रीम क्लीम शिम क्लीम शिम वित्तेश्वराय नमः असा तो मंत्र आहे. त्या मंत्राचा एकशे आठ वेळेस आपण जर जप केला तर ते आपल्यासाठी फलदायी असणार आहे. त्याचप्रमाणे आपण कुबेर मंत्राबरोबर महालक्ष्मी मंत्राचं देखील आपण पूजन केलं पाहिजे. या दिवशी माता लक्ष्मीला शुद्ध तुपाचा दिवा लावून माता लक्ष्मी समोर आपण जर कमलात्मक मंत्र ओम श्रीम रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्री मा लक्ष्मी नमः असा मंत्र जर आपण म्हटला तर तो देखील आपल्याला फलदायी असणार आहे. किंवा सोपा मंत्र माता लक्ष्मीचा श्रीम असा हा एक मंत्र आहे, त्या मंत्राने देखील आपल्याला आर्थिक प्रगतीमध्ये जास्त फल आपल्याला बघता येईल असं पुराणामध्ये धर्मग्रंथामध्ये सांगितलं आहे. अशा प्रकारे स्नानासाठी, दानासाठी, आपल्या पितृंच्या शांततेसाठी आणि जर आपल्याला मानसिक आरोग्य व्यवस्थित करायचं असेल, शारीरिक आरोग्य व्यवस्थित करायचं असेल, त्याचप्रमाणे आर्थिक भरभराट व्हावी असं वाटत असेल तर हे आपण उपाय केले तर या दिवशी आपल्यासाठी ते चांगले राहील. ज्योतिषशास्त्राच्या नियमात असं सांगितलं आहे, जर आपल्याला राहूची महादशा चालू असेल किंवा राहूची अंतर्दशा देखील चालू असेल, जर आपण या दिवशी आपण स्नान केलं, एखाद्या पवित्र नदीमध्ये गंगेमध्ये स्नान केलं तरी त्या दशेपासून आपल्याला थोडीशी तरी शांतता मिळू शकते किंवा ती दशा आपल्यासाठी चांगली जाऊ शकते. कारण मौनी अमावस्येचं या दिवसाचं अतिशय असं हे महत्त्व आहे आणि दुप्पट फलदायी देणारं असं हे महत्त्व आहे. त्याचप्रमाणे जर आपल्याला एखाद्या नदीवर जायला जमलं नाही किंवा पवित्र नदीमध्ये जायला जमलं नाही तर या दिवशी आपण गंगेचं पाणी आपल्या स्नानासाठी वापरलं थोडंसं तरी पण जास्त आपल्यासाठी ते महत्त्वाचं आहे. आणि मौनी अमावस्येला यावर्षी जास्त महत्त्व प्राप्त झालं आहे तर ते कशामुळे? कारण आपल्याला सगळ्याला माहीत आहे की एकशे चव्वेचाळीस वर्षानंतर महाकुंभ हा आला आहे. या महाकुंभाचं स्नाई शाही स्नान देखील या मौनी अमावस्येच्या दिवशी आहे. त्यामुळे या दिवशी स्नानाला अतिशय महत्त्व आहे. एखाद्या पवित्र नदीमध्ये जाऊन आपण स्नान केलं तर अति आपल्यासाठी, आपल्या आरोग्यासाठी ते अतिशय फलदायी असणार आहे. हे पर्याय सगळ्यांनी केले तर अतिशय उत्तम राहील. त्याचप्रमाणे जर आपल्याला आणखीन अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.